हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. नमस्कार मित्रांनो, माझे नाव दीप्ती देवीदास नागोसे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. आमच्या अभि सोंदरकर अकॅडमीमध्ये भाषणाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी मी सांगणारे विषय डॉक्टर बाबासाहेबांचे स्फूर्तिदायक विचार. आज दिनांक आज दिनांक चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेबांची जयंती. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू गावी झाला. डॉक्टर बाबासाहेबांनी संपूर्ण जगाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. वाचाल तर वाचाल. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे दूध जे प्राशन करेल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे त्यांचे विचार होते. ते म्हणतात की दगडावर प्रेम करण्यापेक्षा प्राणी मात्रावर करा. पण आपण समाजात पाहतो, देवाधर्माच्या नावावर कितीतरी प्राण्यांची हत्या केली जाते. देवाधर्माच्या नावावर कितीतरी प्राण्यांची हत्या केली जाते. माणूस माणसापासून दूर होताना दिसत आहे. माणूस माणसापासून दूर होताना दिसत आहे आणि आणि दगडाच्या देवाला कुंकू लावून जवळ करीत असतो. डॉक्टर बाबासाहेबांच्या मते देव जर आपल्याला सर्व काही देत असेल तर मनगटाचा काय उपयोग? देव जर आपल्याला सर्व काही देत असेल तर मनगटाचा काय उपयोग? विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे रोज सकाळी दोन घंटा वाजतात, एक शाळेची आणि एक मंदिराची. जर तुम्ही मंदिरात जाल तर भिकारी बनाल आणि जर शाळेत जाल तर अधिकारी बनाल, असे त्यांचे विचार होते. म्हणूनच ते म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेबांनी समाजाला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले. डॉक्टर बाबासाहेबांनी समाजाला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले. ते म्हणतात की अन्याय करूही नका आणि अन्याय सहनही करू नका, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहणारा मोठे गुन्हेगार असतो. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहणारा मोठे गुन्हेगार असतो. जेव्हा शूद्र जातीच्या लोकांना खालच्या दर्जातील लोक समजून त्यांना दूर ठेवायचे, पाण्यापासून दूर ठेवायचे, तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांना जगायला शिकवले. डॉक्टर बाबासाहेबांनी तेव्हा त्यांना जगायला शिकवले.
म्हणून ते म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अंधार फार झाला, आज दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आज दिवा पाहिजे. जाती धर्माने ग्रासलेल्या माझ्या भारत देशाला पुन्हा एकदा भीमा पाहिजे, भीमा पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत. Thank you.